दुधापासून बनवलेला साबण ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं का अलीकडे सोशल मीडियावर आणि न्यूजमध्ये डॉंकी मिल्क सोप म्हणजेच गाडविणीच्या दुधाचा साबण चर्चेत आहे काही ठिकाणी तर या साबणाची किंमत शंभर ग्रॅमला तब्बल चारशे नव्याण्णव रुपये इतकी सांगितली जाते मग खरंच या साबणाला इतकी मागणी आहे का चला जाणून घेऊया वास्तव गाडविनीच्या दुधापासून बनणारे हे साबण लक्झरी प्रॉडक्ट म्हणून बाजारात जात आहे दुबई जॉर्डन आणि देशात याची मागणी वाढली आहे आणि भारतात काही उद्योजक जसं की दिल्लीच्या ऑर्गेनिको या स्टार्टअपनं या क्षेत्रात काम सुरू केलंय पण आता मोठा प्रश्न या दुधात असं काय विशेष आहे संशोधनानुसार गाडविनीचं दूध विटॅमिन ए बी e, सी ई आणि लॅक्टोज प्रोटीन्सनी समृद्ध आहे त्वचेला पोषण मिळतं कोमलता वाढते आणि काही जण म्हणतात की अँटी एंजिंग आहेत अजूनही मर्यादित वैज्ञानिक पुरावे आहेत काही फायदे खरे असले तरी पूर्ण प्रमाणित संशोधन अजून बाकी आहे आता येतो व्यवहाराचा भाग भारतात गाडविणीचं दूध फारच कमी प्रमाणात मिळतं एका लिटरची किंमत पाच हजार ते सात हजारच्या दरम्यान असते म्हणून हे उत्पादन सर्वसामान्यांसाठी नसून उच्च वर्गीय किंवा ब्युटी स्पा मार्केट साठी मर्यादित आहे याशिवाय पशुकल्याण आणि नैतिक उत्पादन ही महत्वाचे आहे गाडविणींची योग्य काळजी घेऊनच दूध मिळवलं पाहिजे अन्यथा उद्योगावर टीका होऊ शकते थोडक्यात सांगायचं झालं तर गाडविणीच्या दुधाच्या साबणाला काही बाजारात खरी मागणी आहे पण ती मर्यादित आणि लक्झरी सेगमेंट मध्येच आहे त्याचे फायदे काही प्रमाणात खरे असले तरी सर्वांगीण पुरावे अजून हवे आहेत तर मित्रांनो पुढच्या वेळी गाडविनीच्या दुधाचा साबण दिसला तर आश्चर्यचकित होऊ नका तो एक लक्झरी ट्रेंड आहे आणि विज्ञान अजून त्याचा पूर्ण खुलासा करत आहे